नमस्कार. हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे एकत्रित अवतार म्हणून ह्या त्रिदेवांना Dattray असे म्हणतात आणि दत्तात्रयाचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेला झालेला आहे. या दिवशी ज दत्तजयंती साजरी करण्यात येते. तुम्ही पाहिलं असेल, दत्तात्रयाच्या फोटोमध्ये श्वान हे असतात, म्हणजेच कुत्रे असतात. हे चार कुत्रे असतात. तर कुत्र्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान असल्यामुळे आपल्याला उद्या कुत्र्याला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालतील, अडचणी संपतील, पितृदोष नष्ट होईल आणि तुमच्या कुटुंबाची प्रगतीही होणार आहे. सर्व दुःख दारिद्र्य पूर्णतः नष्ट होईल. तर तुम्हाला अशी कोणती वस्तू उद्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे, सविस्तर संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे साक्षात दत्तांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रयाची पूजा केल्याने लवकर अपेक्षित यश मिळते. यासोबतच या दिवशी नदीवर स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाला शक्य नसल्यामुळे तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचे आहे व त्यानंतर तुम्हाला हे काही प्रभावी उपाय करायचे असतात. ही अशी एक शुभ तिथी आहे की या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवर हजार पटीने कार्यरत असते आणि या प्रभावामध्येच आपण जर हा उपाय केला तर आपल्याला ते लवकर फलित ठरत असतो. उद्या पौर्णिमा तिथीला सुरुवात ही चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटांनी होणार असून तिथीची समाप्ती शुक्रवारी पाच डिसेंबर रोजी सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दत्तजयंतीचा शुभ मुहूर्त म्हणजेच ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून चौदा मिनिटे ते सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त असणार नाही, तर संधीप्रकाश मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटे ते सहा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अमृतकाळ दुपारी बारा वाजून वीस मिनिटे ते एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ब्रह्ममुहूर्तावर उठून आवरून झाल्यावर उपास करून व्रत करायचे आहे आणि पूजा करायची आहे. तुमच्या घरी जर दत्ताची मूर्ती असेल तर त्याला विधिवत अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा, शुद्ध पाण्याने करा. त्यानंतर त्यांना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, म्हणजेच पिवळे वस्त्र व्हायचे आहे, पिवळी मिठाई अर्पण करायची आहे, पिवळे फूल अर्पण करायचे आहे. आवर्जून एक शुद्ध तुपाचा दिवा इथे लावायचा आहे. गुलाल, अबीर, चंदन, पवित्र धागा इत्यादी देखील तुम्ही अर्पण करू शकता.
या दिवशी शक्य असेल तर गरजूंना अन्नदान करावे, कपडे दान करावे, धान्य देखील दान करू शकता. सनातन धर्मामध्ये दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. त्यांना त्रिमूर्तीचे अवतार मानले जाते. दत्तात्रयांना तीन डोके, सहा हात आहेत. ते त्यांच्या सर्व हातांवर अलंकार घालतात. या दिवशी पूजा केल्याने तीनही देवतांचा आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. यामुळे व्यक्तीच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. या दिवशी तुम्हाला कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातल्याने तुमचा कोणता शत्रू त्रास असेल, वारंवार शत्रू आपल्यावर वार करत असतील, म्हणजेच काय तर काही लोक असतात गुपित शत्रू देखील असतात आणि काही लोक आपल्या तोंडावर गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी सतत वाईट विचार करत असतात. तर असा शत्रू त्रास कमी होण्यासाठी, त्यासोबतच काही शत्रू आपल्याला माहिती असतात, तर यांच्या या नकारात्मक विचारामुळे, त्यांच्या नकारात्मक प्रभावामुळे आपल्या आयुष्यामध्ये वाईट परिणाम दिसायला सुरुवात होत असते. तर त्यांचा वाईट प्रभाव, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी तुम्हाला या शुभ मुहूर्तावर, या शुभ दिवशी कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर पितृदोष लागलेला असेल तर तो देखील पूर्णतः नष्ट होत असतो. पितृदोषामुळे देखील घरामध्ये वातावरण नकारात्मक राहते, सतत भांडणे, वादविवाद होत असतात, आजारपण नेहमी राहते, कशातही मन लागत नाही, अशा प्रकारच्या असंख्य समस्या ह्या उद्भवत असतात. तर हे सर्व समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्ही दिवसभर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. याचे अनेक पटीने फायदे होत आहेत. त्याचबरोबर दत्तात्रय स्तोत्र, अवधूत गीतेचे श्लोक, गुरुस्तुती, श्री दत्त चालिसा याचे पठण करावे. या दिवशी शुभ मानले जाते असे करणे. त्यासोबतच तुमच्या इच्छा देखील लवकरात लवकर ह्या पूर्ण होत असतात. तर आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे? तर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य असेल त्यावेळेला तुम्ही कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. दत्त जयंतीलाच हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर दत्त जयंतीला दत्तगुरूंची सेवा उपासना केल्यास त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि दत्तांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होऊन आपल्या इच्छा मनोकामना ह्या लवकर पूर्ण होत असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुरुवारी सकाळी लवकर उठायचे आहे. स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नान करताना त्यामध्ये चिमूटभर हळद, थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. मी सुरुवातीला सांगितलेले आहे. तुमच्या देवघरातील देवांची पूजा आणि दत्तात्रयाचा अभिषेक झाल्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला थोडेसे गव्हाचे कणिक मळायचे आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हे कणिक मळायचे आहे आणि चिमूटभरच मीठ त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दोन चमचे मध टाकायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्या पिठाची एक पोळी बनवून घ्यायची आहे. ती व्यवस्थितपणे भाजून घ्यायची आहे आणि ती पोळी तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर एक ग्लासभर पाणी घ्यायचे आहे. थोडीशी हळद तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे पाणी टाकून हळद टाकून मिक्स करून घ्यायचे आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचे आहे.
देवासमोर आसन टाकून बसायचे आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला तिथे दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवत असताना देवघरातील दिवा हा प्रज्वलित केलेला असावा. मग तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करत असाल त्यावेळेला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि आपण जो हळदीचा गंध तयार करून घेतलेला आहे तो गंध दत्तगुरूच्या फोटोला किंवा मूर्तीला, स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्यांना लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दत्तगुरूच्या फोटोमध्ये श्वान असतात, म्हणजेच कुत्रे असतात, गाय असते, त्यांना देखील हा टिळक लावून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वतःला देखील तो गंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ती नैवेद्याची पोळी आणि थोडीशी हळदीचा जो गंध केलेला आहे ती वाटी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे कुत्रा असेल तिथे जायचे आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हळदीचा जो गंध तयार केलेला आहे त्याचा टिळक कुत्र्याला लावायचा आहे. जर ते शक्य नाही झाले तर थोडीशी हळद तुम्हाला कुत्र्यावर शिंपडायची आहे. त्यानंतर जी ती पोळी आहे ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. ही पोळी खाऊ घालत असताना डायरेक्ट जमिनीवर टाकायची नाही आहे. एखाद्या पत्रवाळीवर, पेपरवर, कशावरही किंवा एखाद्या डिशमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तिथेच तुम्हाला दोन्ही हात जोडून मनोभावे दत्तगुरूचे स्मरण करायचे आहे. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, समस्या आहेत, अपूर्ण इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घरीच कुत्रं असेल तर तुम्ही त्याला ही पोळी खाऊ घालू शकता. जर तुमच्या घरी नसेल, शेजारी कोणाकडे असेल तर तिथे देखील ही पोळी जाऊन खाऊ घातली तरीही चालेल किंवा तुम्ही रस्त्यावर कुठेही कुत्रे असतात, सोसायटीच्या आजूबाजूला असतात, तिथे देखील नेऊन ही पोळी खाऊ घातली तरीही चालेल. जेव्हा अशा प्रकारे पोळी तुम्ही कुत्र्याला दत्त जयंतीच्या दिवशी खाऊ घालतात त्यामुळे साक्षात दत्तात्रयांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतो. श्री गुरुदेव दत्त हे प्रसन्न होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, समस्या ह्या नष्ट होत असतात. जर तुम्हाला अशा प्रकारे पोळी करून खाऊ घालणे शक्य नाही झाल्यास तुम्ही रव्याची किंवा तांदळाची थोडेसे दूध घालून खीर देखील बनवू शकता आणि वाटीभर ती खीर देखील तुम्ही कुत्र्याला खाऊ घातली तरीही खूप शुभ ठरेल. या दिवशी या दोन्ही वस्तू आवर्जून तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. दोन्हीपैकी कोणतीही एक खाऊ घातली तरीही चालेल किंवा दोन्हीही खाऊ घातले तरीही उत्तम ठरेल. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. तसेच त्याच्या आयुष्यात संकट, गरिबी, दरिद्रता नावालाही उरत नाही आणि या दिवसापासून त्याची भरभराट व्हायला सुरुवात होते, त्याची प्रगती व्हायला सुरुवात होत असते. त्याचप्रमाणे तुम्ही उद्या कुठे कामाला जाताना तुम्हाला एखादा कुत्रा दिसला तर तुम्ही त्या कुत्र्याला बिस्किट, ब्रेड काहीही खाऊ घालू शकता किंवा दुधाचे पॅकेट घेऊन ते दूध देखील पाजू शकता किंवा तुम्हाला जे शक्य होईल ते काही ना काहीतरी कुत्र्याला खाऊ घालायचेच आहे आणि हा उपाय देखील आवर्जून करायचाच आहे, ज्यामुळे आपल्या कुंडलीतील राहू केतूचा प्रभाव हा कमी होतो आणि प्रखर पितृदोषातून मुक्तता मिळते. तसेच या दिवशी दिवसभरामध्ये दत्तगुरूच्या नामस्मरण करायचे आहे. दिगंबरा हा मंत्र देखील तुम्ही जप करू शकता किंवा दत्तगुरूंचा कोणताही मंत्र जप तुम्हाला करायचाच आहे. त्यामुळेच तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त या दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र किंवा दोन्हीही मंत्र दिवसभर जप करत राहायचे. शंभर टक्के तुम्हाला याचा प्रभाव बघायला मिळेल. सकारात्मकता तुमच्या घरामध्ये तुम्हाला कायम टिकून राहताना दिसेल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ औदुंबराचे झाड असेल म्हणजेच उंबराचे झाड असेल तर त्या झाडाला तुम्हाला सात किंवा अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. किंवा तुम्ही उद्या दत्तजयंतीला दत्ताच्या मंदिरात जाल, स्वामी समर्थांच्या मठात जाल, तिथे तुम्हाला उंबराचे झाड नक्की दिसेल. तर सात किंवा अकरा प्रदक्षिणा आवर्जून करा. मनातल्या मनामध्ये दिगंबरा हा मंत्र म्हणू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ हा देखील मंत्र म्हणू शकता. नक्की करून पहा. त्यानंतर त्या झाडाला तुम्हाला उजवा हात लावायचा आहे आणि तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत, ज्या काही इच्छा आहेत तिथे व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि प्रत्येक वेळेस कामाला, कष्टाला, मेहनतीला यश मिळू दे यासाठी प्रार्थना करायची आहे. कष्टाशिवाय पर्याय तर नाहीच आहे, पण असे काही उपाय केल्यास त्याचे लवकरात लवकर फळ प्राप्त होत असते. म्हणून कष्टाला पण देवाची साथ असायला हवी. त्याचबरोबर आपण सेवा साधना केली तर आपल्याला देव लवकर प्रसन्न होत असतात. कष्टही करा आणि देवाचेही आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तुमचे कामं लवकरच मार्गी लागत जातील. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.